नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज जिल्हा रुग्णालय या ठिकाणी कार्डियोको कॅथलॅबचं लोकार्पण करण्यात आले. यावेळी माननीय गावित साहेब व डॉक्टर दत्तात्रय दिगावकर हे देखील उपस्थित होते. राज्यमंत्री प्रकाशजी आंबेडकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले व लॅबची पाहणी देखील या ठिकाणी करण्यात आली. यावेळी संपूर्ण जिल्हा रुग्णालयाचे पदाधिकारी, डॉक्टर्स, नर्स हे सर्व उपस्थित होते. त्यावेळेस त्यांनी पाहणी या ठिकाणी केले. आरोग्यमंत्री प्रकाशजी साहेब यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम करण्यात आला. तसेच मंजुळाताई गावित, काशीराम पावरा, राम भदाने, शरद पाटील आणि डॉक्टर डी the Digavkar यांच्या माध्यमातून यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले.
वतीनं लोकार्पण आपण करतोय. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की या सगळ्या सुविधांचा उपयोग आपल्यासाठी निश्चितपणाने आरोग्य विभागाच्या वतीने केला, या सगळ्यांचा लाभ त्यांनी घ्यावा. आता लाभ घ्यावा असं म्हणणं बरोबर नाही, कारण हे अपवादात्मक परिस्थितीमध्येच इथे यावं, येऊच नाही असंही आपण सगळेजण म्हणूया. परंतु अशा वेळेला सुद्धा इमर्जन्सीला एखाद्या वेळेस ज्या वेळेला खाजगी डॉक्टरांकडे जाऊ किंवा अन्य मोठ्या शहरांमध्ये जाण्यासारखी आपल्या सगळ्याच सामान्य माणसांना परवडत नसणारी जी सेवा या ठिकाणी आरोग्य विभागाच्या वतीने उपलब्ध केली, याचा उपयोग निश्चितपणानं सर्वसामान्य नागरिकांना होईल.
Sir, R M A मशीनची पण मागणी आहे धुळेकर जिल धुळे जिल्ह्याच्या लोकांची, या हॉस्पिटलमध्ये आर एम ए मशीन असली पाहिजे बा.
M R I.
M R I.
Sir, त्यांना एम आर I म्हणायचं काम चालू आहे सर. पुढच्या दीड महिने
गेल्या सहा महिन्यापासून इथं यांनीच आंदोलन केलेलं होतं की हे असले पाहिजे पाहिजे.
नाही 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 आंदोलन नाही, शासनानं मंजूर केलेलं आहे, त्याचं काम चालू आहे.
आता केव्हा होईल, केव्हा होईल?
एक ते दीड महिन्यात सर, दिवाळी.
पुढच्या वेळेला उद्घाटनाला आम्ही येतोय पंधरा दिवसांनी.
Yes sir, yes sir.
मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल असो, आरोग्य विभागातील कर्मचारी असो, त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला व त्यांना सन्मान चिन्ह देऊन देखील गौरव करण्यात आले. यावेळी डॉक्टर दिगावकर साहेब म्हणाले,
अत्यंत प्रभावशाली आणि कार्यक्षम असलेले लोकप्रिय सार्वजनिक आरोग्य मंत्री व कुटुंब कल्याण मंत्री आदरणीय नामदार श्री प्रकाशजी आबिटकर साहेब, तसेच या मंचावर उपस्थित आदरणीय आमदार आमदार श्री मंजुळ काशीरामजी पावरा साहेब, आमदार श्रीमती मंजुळाताई गावित, आमदार श्री राघवेंद्रजी मनोहर पाटील, तसेच या मंचावर उपस्थित राज्यस्तरावरून आलेल्या खास आमच्या joint director doctor Golait madam, तसेच डी डी डेप्युटी डायरेक्टर आमचे आवडते कप डॉक्टर कपिल सर, सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि बंधू आणि उपस्थित सर्व पक्षांचे सन्माननीय सर्व पदाधिकारी, निमंत्रित गण, पत्रकार बांधव आणि धुळीकर बंधू बंधूंनो, पांझरा नदीच्या दोन्ही तीरावर वसलेल्या आणि भारतरत्न श्री मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी संरचित केलेल्या या ऐतिहासिक धुळे नगरीत माननीय मंत्री मंत्री महोदयांचे प्रथमच शुभ आगमन होत असल्याने माननीय साहेबांचे आणि धुळेकरांचे सर्वप्रथम मी जिल्हा शल्य चिकित्सक या नात्याने हार्दिक स्वागत करतो. महोदय, हे धुळे जिल्हा रुग्णालय एकोणीसशे पाच साली स्थापित झालेल्या ऐतिहासिक अशा इमारतीत कार्यरत आहे. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यात आले होते. दोन हजार सतरा साली हे महाविद्यालय स्वतंत्र इमारतीत स्थलांतरित झाले. सतरा ते एकोणीस या काळात येथे टप्प्याटप्प्याने सर्व वैद्यकीय अधिकारी व अधिपरिचारिका आणि इतर कर्मचारी वर्ग इथं मंजूर करण्यात आला. एकोणीसशे एक दोन हजार एकोणीस साली तत्कालीन पालकमंत्री व सध्याचे शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे साहेब व तत्कालीन जिल्हाधिकारी महोदय यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा विकास निधीमधून येथे फर्निचर व इतर सुविधा उपलब्ध करून दिल्याने आणि ओपीडी व I P D विभागाची दुरुस्ती करून दिल्याने एकतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस साली माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते जिल्हा रुग्णालयाचे उद्घाटन होऊन शंभर खाटांचे जिल्हा रुग्णालय येथे सुरू करण्यात आले. कोविडच्या
कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.